हॅलो फ्रेंड्स, जय महाराष्ट्र. तर आज ॲक्च्युली आजचं डेली व्लॉगमध्ये मी काय करते ते फक्त दाखवते. आजची बडबड आहे कलर आणि कलर पॅलेटविषयी. तर जसं की तुम्ही लास्टचा व्लॉग बघितला, मी आर्ट गॅलरीमध्ये गेले होते आणि मला कॅनव्हास मिळाला नाही. सो मला कॅनव्हासचे ह्या शीट्स हव्या होत्या. तर कॅनव्हासची ह्या शीट्स हव्या होत्या A4 साईजच्या. तर सॉरी, मी नाव नाही दाखवू शकत आहे, कारण परत स्पॉन्सरशिपसारखं होऊन जातं. तर नॉर्मली कॅनव्हास समजून घ्या तुम्ही. तर कॅनव्हास आणायला गेले होते, तर मला शीट्स मिळाल्या नाहीत ह्या साईजच्या, A4 साईजच्या. त्यामुळे मी वापस आले. बहुतेक आता उद्या मला परत जावं लागेल सोमवारी, कारण रविवारी मार्केट बंद असतं, जाण्यात पण काही पॉईंट नाही. आणि आज तसंही पण खूप बिझी शेड्यूल आहे माझं. प्लस आता उद्याही जायला मिळतं का नाही I guess माहिती नाही, कारण आता इकडे शो सुरू झालेत ना DY पाटीलमध्ये. तर 3 डेज आता LPचा रोड बंद आहे, तर तेच आता दिक्कत होती आहे. सो बघू आता कधी जायला मिळणार आहे, पण लवकरच आपण परत एकदा आर्ट गॅलरीमध्ये जाऊ. सो ठीक आहे. तर मी त्या दिवशी कलर पॅलेट नाही आणली. लास्ट टाइम मी जेव्हा गेले होते तर त्यांच्याकडे खूप छान कलर पॅलेट होती. 350 म्हणजे 350 रुपयाची होती. आणि कलर जेव्हा आपण वॉश करतो ना, तर ती इथे खूप छान असा स्पेस होता. ही माझी खूप आधीची पॅलेट आहे, अशीच घेऊन ठेवली होती मी, कधीतरी आपल्याला आउटडोअर पेंटिंगसाठी कामाला येईल. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण जेव्हा आउटडोअर पेंटिंगला जातो तेव्हा आपल्याला इझल घ्यावं लागतात, ब्रश, कलर आणि बॅग खूप हेवी होऊन जाते. म्हणून मी जेवढा लाईट वेट आहेत तर त्याच्यासाठी त्या गोष्टी घेऊन ठेवल्या होत्या. बट आता आपल्याला हीच काम चलाऊ करायची आहे. त्या दिवशीची जी होती कलर पॅलेट ती मी नाही घेतली, कारण ती एकतर महाग होती आणि जशी मला पाहिजे होती तशी ती नव्हती, त्यामुळे मी ती कॅन्सल केली. सो आता मी आणले होते हे कलर्स. हे मी कॅमेलचे कलर आणलेत. बेसिकली वॉटर कलरमध्ये खूप शेड आहेत, पण मला म्हणजे माझा एक अनुभव सांगते की हल्ली असं असतं की अरे हा रंग तो रंग, म्हणजे एवढे कलरचे नाव आहेत ना. आपण जेव्हा आर्ट गॅलरी जातो ना, वेगवेगळे वेगवेगळे कलर. आणि म्हणजे आता जी म्हणतात ना, जी नव्याने पुढे येतात आहेत लोक, म्हणजे म्हणतात ना असे फेक आर्टिस्ट किंवा
अरे कहना क्या चाहते हो?
लाईक त्यांना काही माहिती नसतं. बट म्हणजे आता खूप सोपं झालं आहे की बऱ्याच शेड आहेत तुम्हाला ज्या पाहिजेत आणि त्याची अनेक नाव अनेक नाव. तिथे गेल्यानंतर कन्फ्युजन होतं की काय नाव घ्यायचं आणि काय. आणि मला एकच माहिती आहे की मला माहिती की मी पण काही एवढा फार मोठा आर्टिस्ट नाही आहे, पण मी माझा अनुभव सगळ्यांना सांगते की कलरच्या बाबतीत फक्त हे तीनच हिरो कामाचे असतात. लाईक जे आम्हाला शिकवलं गेलं होतं, ह्या तीन कलरमधून तुम्ही हजारो शेड करू शकता.
हां, आता त्याची नावं काय कुणी काय काय वेगवेगळी ठेवलेत किंवा वेगवेगळी असतील, त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. पण हे तीन कलरशीच फक्त तुम्हाला खेळता आलं पाहिजे. तो म्हणजे एक navy blue colour, normally chrome yellow किंवा नॉर्मल कलर, जो येलो आपण म्हणतो ना हळदीसारखा कलर तो, आणि हा लाल कलर. हे जे बेसिक तीन कलर असतात ना, म्हणजे वॉटर कलरमध्ये, कारण वॉटर कलरमध्ये पांढरा कलर हा तुमच्या पेपरमध्येच तुम्हाला दाखवायचा असतो आणि काळा रंग वापरायचा नसतो. काळा रंग ह्याच शेडमधून तुम्हाला बनवायचा असतो. आणि मी एक ब्रँड सायना एक आणला, असाच आणला मी, कधी कधी त्याचा पण उपयोग होईल म्हणून. हा खरं तर ह्याचाही जास्त काही उपयोग होणार नाही, पण आता एमर्जन्सी घेतला. तर हे मला तिन्ही कलर 700 रुपीजला, सॉरी चार 700 रुपयाला पडले सगळे. त्यांनी डिस्काउंट दिला मला तिकडे. आणि ते जर मी ह्याच मार्केटला घ्यायला गेले असते तर मला ह्याच चार बाटल्या 1000 रुपयेपर्यंत गेल्या असत्या किंवा त्याच्यापेक्षाही जास्त. त्यामुळे मी आर्ट गॅलरीमध्ये जाते. जास्त क्वांटिटीमध्ये मुलांचं किंवा त्यांचाही फायदा होतो, प्लस आपलाही होतो. म्हणून मी नेहमी आर्ट गॅलरीमधूनच शॉपिंग करते. मोठ्या म्हणतात ना, दिल्लीत घाव घालायचा, गल्लीत शोधत बसायचं नाही.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
लाईक जोक आहे, बट हां, म्हणजे असं वाक्य आहे. सो चला तर मग आता लवकरात लवकर मी माझं पेंटिंगचं काम सुरू करते आहे. कॅनव्हासमध्ये मी कंपोजिशनच सुरू करणार आहे. कॅनव्हासमध्ये मी सिनरी पेंटिंग किंवा आउटडोअर पेंटिंग जे असतात त्या मी नाही करणार आहे, कारण आउटडोअर पेंटिंगला जाताना ना सगळा सेटअप घेऊन जावा लागतो. आणि नॉर्मली मला जेव्हा पेंटिंग करायला मी बसते कॅनव्हासवर, पूर्ण हा मला टेबल कमी पडतो. कधी कधी वाटतं हा टेबल अजून मोठा असावा मग, आणि एवढा सगळा पसारा आपण घेऊन नाही जाऊ शकत. आउटडोअरमध्ये खूप आपल्याला डोळ्याला पेंटिंग दिसतात, म्हणजे पेंटिंग परफेक्शन दिसतात की अरे हां, इथं पेन्सिल असली असती किंवा इथं कलर असले असते. त्यामुळे विचार करते की आता हे कायम जे हे तीन हिरो आहेत, सॉरी हे तीन हिरो कायम जवळ ठेवायचे. आणि ही हिरोईन आहे आमची. सो आणि सगळे आमचे ब्रश, तर फ्रेंड्स, तर ते सगळं एक छोटासा एक सेट तयार ठेवायचं आहे. आणि एक मी इझल घेतलं होतं ऑनलाईन, तर ते छोटंसंच आहे नाजूक, ते मी कुठेही जाऊन आउटडोअर पेंटिंग करू शकते. तर आता चला मग मी आता हे जे आहेत कलर ते हे पॅलेटमध्ये ओतून ठेवते. जास्त काही ओतणार नाही आहे, म्हणजे अर्धे अर्धेच ओतून ठेवणार आहे, बाकीचे अर्धे मी ह्याच्यात ठेवणार आहे पॅक करून. बऱ्याच वेळा मला हे लपवून पण ठेवावं लागतात, कारण आरू काय करते, तिला काहीतरी करायचं असतं. ऑलरेडी तिला मी तिकडे भरपूर तिच्यासाठी कलर आहेत, ते तिकडचे माझ्या नाचते, पण जे माझे ॲक्रेलिक कलर आहेत किंवा जे हे महागडे कलर असतात, तर मुलांना त्यांना जे काय करायचं असतं ना तेव्हा त्यांना लक्षात येत नाही की त्या गोष्टी, तर मग ते घ्यायचं नाही पटापट आणि मग त्या सगळ्या माझ्या गोष्टींची वाट लागून जाते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की हिच्या भीतीने मी लपवून ठेवते आणि मला आठवत नाही की मी कुठं लपवून ठेवलं ते, त्यामुळे मग मला परत नवीन आणावं लागतं. तर त्यामुळे आता म्हटलं चला हे पॅलेटमध्ये काढून ठेवलं आणि मी तिला आता सांगितलं की ह्या कलरना हात नाही लावायचं, कारण ऑलरेडी ते तिचे कलर भरपूर आहेत, पण तिला मम्माचे कलरच घ्यायचे असतात. सो तर मी आता हा तुम्ही बघू शकताय चेरी रेड, म्हणजे म्हणतात ना कुंकवाचा कलर, आमच्या पंढरपूरचं जे कुंकू असतं ना लाल भडक,
अरे कहना क्या चाहते हो?
तर तो कलर. आणि मी आता हा ओतून घेतला आहे आणि याला ना असं चांगलं वाळू द्यायचं. आता नाही म्हटलं तर बरेच जण म्हणतील की अरे काय एवढे महागडे कलर घेतले तिने. आणि बेसिकली मला हे पण सांगायचं आहे की खरं तर कलर किंवा महागड्या वस्तू गरजेच्या नसतात. म्हणजे हे पण खरं आहे की तुमच्या आता स्किल असणं खूप गरजेचं असतं आर्टमध्ये. महागड्या वस्तूंची काही गरज नाही. जर तुम्हाला पेंटिंग करायची आहे ना तर तुम्ही कोळशाने सुद्धा करू शकता. पण प्रॉब्लेम तेच होतं की मग त्या तसं तर नष्ट सगळंच होतात गोष्टी पुढे जाऊन, पण मग ते डिस्ट्रॉय होतात लगेच. पण आणि वॉटर कलरच्या बाबतीत जर म्हटलं तर नॉर्मली आम्ही मुलांना केक कलरच देतो, जे कॅमलचे केक कलर असतात ते देतो. पण मग त्याच्यामध्ये मुलांच्या लेवलचं ठीक आहे, म्हणजे बच्चा पार्टींचं लेवलचं काम कधी कधी त्याच्यासुद्धा मुलं छानच करतात किंवा आपण त्यांना जेव्हा शिकवतो. पण जेव्हा एक आर्टिस्ट म्हणून जेव्हा तुम्हाला काम करायचं असेल तर मी नक्कीच म्हणेन की तिथे थोडंसं तुम्ही चिंगूसीपणा नका करू. ते तुमचं काम छान होण्यासाठी I guess की कलर तुम्ही छान वापरा. तर आता मी टाकते हा नेव्ही ब्ल्यू कलर आणि मी ना एक एक घर थोडंसं सोडूनच कलर ओतून घेते पॅलेटमध्ये, कारण काय आपल्याला ह्या तीन रंगातच आता खेळायचं आहे. सो बघूयात आता कसं कसं होतं आहे. आणि नेक्स्ट टाईम जाईन तेव्हा ॲक्च्युली तिथे खूप शेड होत्या, खूप शेड होत्या. आणि मला नेहमी तोच प्रॉब्लेम होतो की मी जेव्हा पण आर्ट गॅलरी जाते ना मला खूप गोंधळ होतो की मग कुठली शेड घेऊ. आणि मग त्या अशा कुठल्याही मी शेड उचलल्या ना की मग मला माझं परत डोकं नाही चालत. पण जेव्हा मी ह्या तीन कलरमध्ये म्हणजे मग ह्या ॲक्रेलिकचे असू देत, ऑइलचं तर काम मी आता करत नाही, कारण ऑइलचं काम बरीच वर्ष झालं मी बंद ठेवलं आहे, सुरूच नाही केलं ऑइलचं काम, कारण आरू लहान आहे आणि मग ऑइलचं कसं असतं एक एक कलर वाळायला 15-15. हा बघू शकता तुम्ही कलर हळदीचा पिवळा बेसिक कलर. तर आजकाल तर एवढे एवढे कलर आहेत आणि त्या शेडचे एवढे नाव, हा तो, अरे इथं मला माझं नाव लक्षात नाही राहत आणि मी त्या कलरच्या शेडचं कधी नाव ठेवणार, त्यापेक्षा आपलं जुनं ते सोनं. तर आता हे तीन कलर्स मी ओतून घेते. बेसिकली तर आज आहे संडे, आजच्या संडेचे आपले क्लास असतील आणि संडेचा क्लास बहुतेक मी बंद करते आहे, सॅटर्डे सुरू ठेवते संध्याकाळी. कारण काय होतं, मुलं लांबून येतात, प्लस त्यांचे पालक पण सगळे वर्किंग आहेत आणि मग एक रविवार एक सुट्टीचाच दिवस असतो मुंबईकरांचा आणि शनिवार रविवार मोस्टली. तर मग शनिवार एक ठीक आहे, पण रविवारी प्रत्येकांना असं वाटत असतं की आपण घरी थांबावं. तर त्यामुळे पालकांच्या दृष्टीने ते त्यांनाही बरं पडेल आणि प्लस मला पण खूप छान वाटेल, कारण मला स्वतःसाठी पण वेळ मिळत नाही, मला तर एक दिवसाची सुट्टी नाही मिळत आहे. आणि जर संडेची मला सुट्टी मिळाली तर मग आउटडोअर पेंटिंगला पण जाता येईल आधीमध्ये आणि प्लस घरचे पण आठवड्याचं सगळ्या आवरावरी तयारी असते, तर तेही करता येईल. आता हे मी कोणतं आहे, हा ब्रंट सायना आहे. थोडक्यात सांगायचं तर चॉकलेटी कलर आहे हा, त्यांनी करून ठेवलेला चॉकलेटी कलर आहे. पण आपण जो ह्या तीन शेडमधून जर आपण तयार केला तर तो बाप कलर होतो. पण मी आता हा घेऊन ठेवला तर वापरून बघूयात कसा होतोय. आता हे मी छान असं टाकून घेतलं ह्याच्यामध्ये आणि हे छानसं असं लॉक करायचं. सो लॉक पण केलं आहे आणि आता हे थोडंसं डीप करते, म्हणजे काय होईल की कलर छान स्प्रेड होतील त्याच्यावरती आणि ते काढताना यूज करताना पण इझी जाणार आहे. आणि ह्या लवकरच आपलं आता काम पण सुरू करते मी. रॅपिड फायर स्केचेसचं काम खूप गरजेचं असतं जेव्हा स्टार्टअप तुम्ही परत सुरू करता पेंटिंगचा. तर आता तो पण मी हळूहळू सुरू केला. लवकरच मला एक कंपोजिशन पेंटिंग पण करायची आहे, जी ॲक्रेलिकमध्ये करणार आहे मी कॅनव्हासची. तर हे बघू शकता असं, सॉरी एक मिनिट, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. फायनली बेसिक हे तीन कलर मी ओतून घेतलेत, कारण ह्या तीन रंगामध्येच आपल्याला खेळायचं आहे. ब्रंट सायना पण मी टाकला आहे, पण मी एक आणला होता असाच. खरं तर ह्याचा मला माहिती नाही, पण आपण करूया त्याचा थोडासा उपयोग ब्रंट सायना कलरचा. हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर, हा आहे चेरी रेड आणि हा आहे फ्रेश ओरिजिनल येलो कलर. म्हणजे बेसिकली ह्याला म्हटलं तर हळदीचा कलर, कुंकाचा कलर आणि हा निळा आपला नेव्ही कलर, जे नेव्ही वापरतात तो कलर असतो बेसिक कलरमध्ये. तर हा कलर तुम्हाला वापरायचा आहे, संपला. एवढ्या तीन रंगांमध्येच आता आपल्याला वॉटर कलर खेळायचं.
तर तुम्ही बघितलं असेल की मी याच्यामध्ये माझे कलर ओतून घेतलेत. आता हे आपण वाळू द्यायचे चांगले, एवढ्यात काही घाई नाही आहे. एक दोन दिवस छानसे वाळले की नंतर मग आपल्याला ते यूज करायला रेडी होतील. आपण डायरेक्ट पण ओले करू शकतो, पण ते खूप फास्ट जातात मग. पण नॉर्मली कधी पण पॅलेटमध्ये होलसेलमध्ये कलर काढून ठेवायचे, तिथे चिंगुसीगिरी करायची नाही अजिबात. आणि जेव्हा आपण कोणते असाइनमेंट पण करतो तेव्हा पण कलर होलसेलमध्येच तुम्ही घेतले पाहिजेत, केले पाहिजेत. जर तुम्ही चिंगोसीगिरी केला तर ती शेड परत होत नसते, तयार होत नसते लवकर, आणि ती शेड काढायला मिळती जुळती यायला तर खूप वेळ लागतो, त्याच्यात एक्स्ट्राचा कलर वाया जातो. त्यापेक्षा जेव्हा पण आपण कोणती पण पेंटिंग करतो तर त्याच्यासाठी तुम्हाला होलसेल कलरमध्येच करायचं की आपल्याला एक अंदाज असतो की एवढ्या ह्याच्यामध्ये एवढा कलर बास होईल. वरती थोडासा जर उरला तर तुम्ही त्याच्यामध्ये दुसरी शेड टाकून तुम्ही अजून काहीतरी कंपोजिशन करू शकता, त्याच्यात ते वापरायला येतं. मी तर असंच करते, म्हणजे जेव्हा पण मी ॲक्च्युअलमध्ये पेंटिंग करायला बसते ना तेव्हा मला हे 2-3च कलर बास होतात. आता हे तर वॉटर कलर आहेत, त्यामुळे ह्याच्यात पांढरा आणि काळा नाही आहे, पण बाकीच्या जेवढ्या पण मी पेंटिंग करते त्यात माझे हे 3च बेसिक कलर असतात ज्याच्यातून मी शेड बनवते. आणि नॉर्मली माझ्या ह्या पॅलेट असतात घरातल्या डिश. आता एवढे वर्ष घरातली भांडे घासून घासून ह्या डिश वापरते मी. म्हटलं जाऊ देत, म्हणतात ना बर्तन मांजने का कुछ तो, एक आर्टिस्टने बर्तन मांजल्यामुळं हे असे डिश घेतलेले आहेत मी. ठीक आहे, असं काही नाही आहे, जस्ट जोक. बट हां, मी ह्या नॉर्मली पॅलेट वापरते. ह्याच्यात कसं घासता येतं छानपैकी. एक आर्टिस्टसारखी पॅलेट मी मला त्याचं एक हे बनवायचं आहे, नेम प्लेट बनवायचं आहे, तर ते मी बघू आपण करूया तेव्हा. पण नॉर्मली मी ह्याच पॅलेट वापरते, ह्या इझी पडतात. आणि एकतर आपण कुठेतरी संसारातली भांडी घासणारी पण माणसं आहोत हे पण लक्षात राहतं. आणि जस्ट जोक, पण नॉर्मली मी अजून पण सांगते की महत्त्वाचं साहित्य एवढं नसतं, महत्त्वाचं असतं तुमची स्किल की तुम्ही कसे पेंटिंग्स वगैरे करतात. आरू ते दे का ब्रशचं, ते ब्रशचं ते पॉट. आणि आता अजून एक तुम्ही बघू शकताय, हे मी ब्रश स्टँड केलं आहे. हे लोणच्याची बरणी, आपली संसारातली लोणच्याची बरणी. तर म्हणजे ह्या गोष्टी पण मला आठवण करून देतात की भांडी घासून घासून आर्टिस्टची लावलेली वाट.
जस्ट जोक, बट हां, हे दिसायला पण छान दिसतं. तर ह्याच्यात मी असं माझं ब्रश स्टँड केलेलं आहे. तर एकंदरीत माझा हा असा सेटअप असतो. तर आज आहे रविवार आणि चला आता विद्यार्थी येतील आपल्या क्लासचे. रविवारी पण माझं खूप म्हणतात ना खूप जातो म्हणजे कामात, की मग आता मुलं येतात, आता जेवण बनवून ठेवलं आहे, त्यानंतर जेवण तर मी आधीच बनवून ठेवते, कारण मग असं होतं की क्लास वगैरे घेतला ना की एनर्जी राहत नाही परत स्वयंपाक करायची, आणि तेव्हा असं वाटतं की हा इथं जेवावं, म्हणून मी आधीच थोडंसं आळसपणा काढून करून घेते आणि नंतर जेवायला बसतो आम्ही सगळे. सो चला आता मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, माझी खूप बडबड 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 झाली आहे. मला असं वाटतं की ही माझी बडबड तुमच्या डोक्याच्या वरून गेलेली असेल, बट ठीक आहे. पण हां, कोणी आर्टिस्ट मुलं ऐकत असतील तर नक्कीच हा फायदा तुम्हाला होईल. आणि हळूहळू तुम्हाला आता असेच व्लॉग जे मी काम करेल किंवा मी जे काय करते ह्याचेच अपडेट तुम्हाला येतील आणि अशाच पद्धतीने तुम्हाला माझी बडबड ऐकावी लागेल. सो बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.